ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरात आजपासून ते चोवीस डिसेंबरपर्यंत महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धा रंगणार आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील सर्वच जिल्ह्याचे संघ सहभागी होणार आहे. या स्पर्धेदरम्यान महाराष्ट्राच्या संघासाठी खेळाडूंची निवड केली जाणार आहे. यंदाची चोपन्नावी वरिष्ठ गट महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद ही व्हॉलीबॉल स्पर्धा बदलापूरच्या हेंद्रेपाडा परिसरातील जिमखाना क्रीडांगणावर आयोजित करण्यात आली आहे. ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष किरण भोईर यांच्या पुढाकाराने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचं आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं असून खेळाडूंनी सुरुवात केली आहे. या स्पर्धेसाठी राज्यभरातून येणाऱ्या संघांपैकी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंची थेट राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड करण्यात येणार असल्याने या स्पर्धेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. संपूर्ण राज्यातून तब्बल नऊशेहून अधिक खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार असून त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची सर्व सोय आयोजकांच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
बदलापूरला हा बहुमान व्हॉलीबॉलच्या राज्यस्तरीय समितीने एक महत्त्वाचा निर्णय घेऊन बदलापूरला हा बहुमान दिला, त्याबद्दल प्रथम मी सर्व व्हॉलीबॉल राज्यस्तरीय समिती जी आहे त्यांचं अभिनंदन करतो. विशेषतः आमच्या किरण भोईर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या स्पर्धा बदलापूरला व्हाव्यात यासाठी ही मागणी केली होती आणि त्याला यश आलं. केवळ यश नाही तर ते आज प्रत्यक्षात उतरले. मी मनापासून या टीमचंही अभिनंदन करेल की खरं म्हणजे किरण भोईरच्यामुळं आज राज्यातले खेळाडू आपल्या बदलापूरमध्ये आले, बदलापूरचं एक वैभव तयार झालं आणि राज्यस्तरीय स्पर्धेमधून तयार होणारे हे नॅशनलला जातील, ते बदलापूरच्या भूमीतून जातील, हा अभिमान खऱ्या अर्थाने आम्हाला आहे की खेळाडू इथून तयार होऊन नॅशनलला जाईल, नॅशनलवरून बाहेर आंतरराष्ट्रीय सुद्धा खेळामध्ये ते त्यांना प्रावीण्य मिळेल. अशा बदलापूरकरांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज माझे सहकारी ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार हे सुद्धा उपस्थित आहेत, अमनशेठ म्हात्रे, राजन घोरपडे आणि विशेषतः व्हॉलीबॉलचे अध्यक्ष राज्यस्तरीय ते सुद्धा इथं उपस्थित आहेत. त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी शुभेच्छा देतो, त्यांना अभिनंदन करतो. आणि या स्पर्धा यशस्वी होतील. जिथं कुठं काही कमी पडत असेल तर आम्ही कमी पडतोय. किरण भोईरची टीम मजबूत आहे, त्या विचारातूनच त्यांनी सगळी व्यवस्था केली. सगळ्या खेळाडूंना कुठं उणीव वाटली तर त्यांनी आम्हाला संपर्क साधावा, कुठेही काही अडचण राहणार नाही असा विश्वास देतोय आणि मनापासून या स्पर्धेला शुभेच्छा देतो.
आकाश सहाने, Swanand media, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.